घर खर्चासाठी पैसे मागितले असता पत्नीला काठीनं मारहाण केली आहे. ही घटना दहिटणे परिसरातील समर्थनगर कन्नी प्लॉटमध्ये शुक्रवारी दुपारी घडली. राजश्री अमोक सिद्ध देशमुख, वय 32 असे जखमीचे नाव आहे. या प्रकरणी जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी: सौ राजश्रीने सासरा व पती घरात असताना घरखर्चासाठी पैशांची मागणी केली. त्यामुळे पती अमोक सिद्ध मल्लीनाथ देशमुख याने पैसे न देता पत्नीला शिवीगाळ करून तिच्या पोटात जोरात बुक्की मारली. त्यानंतरही तिची मावशी सरुबाई, राहणार शेळगी, हिच्या घराकडे रस्त्याने जात असताना अमोक सिद्ध याने मागून येऊन डाव्या हातावर व डोक्यात लाकडी काठीने मारहाण करून दुखापत केली. या प्रकरणी जखमी राजश्रीने दाखल केलेल्या फिर्यादीनुसार जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात तिचा पती अमोक सिद्ध मल्लीनाथ देशमुख, राहणार समर्थनगर कन्नी प्लॉट, दहिटणे याच्याविरुद्ध भारतीय दंडविधान कलम 324, 323, 504 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस नाईक वाघमारे या गुन्ह्याचा अधिक तपास करत आहेत.